स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून एक राजकीय कार्यक्रम पार पडला. या राजकीय कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. यावेळी उदयनराजे भोसले, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, यांनी शहा आणि या फडणवीसांकडे ज्या काही मागण्या मागितल्या त्या मागण्या म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अमित शहांचे पितळ उघडं करणाऱ्या होत्या काय? आणि या मागण्या, आपण ज्या मागण्या मागतोय त्या मागण्या फडणवीस अथवा हे अमितभाई शहा हे कधीही मान्य करणार नाहीत, त्या मान्य करण्या इतपत त्यांच्या नाहीतच, याची पूर्वकल्पना उदयनराजे भोसले यांना होती का? आणि मग या मागण्या ज्या उदयनराजे भोसलेंनी मागितल्या त्या मागण्याला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस आणि अमितभाई शहा यांनी नेमकं काय उत्तर दिलं याविषयी आपण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, उदयनराजे भोसले यांनी या अमित शहा आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ज्या मागण्या मागितल्या आणि तो प्रसंग होता म्हणजे रायगडावर शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून एक राजकीय कार्यक्रम पार पडला आणि त्या कार्यक्रमामध्ये छत्रपती उदयनराजे भोसलेंनी आपल्या मागण्या या दोघांपुढे ठेवल्या होत्या. आता या मागण्या म्हणजे देवेंद्र फडणवीस अथवा अमितभाई शहा हे पूर्ण करूच शकत नाहीत, त्याचं कारण काय आहे? आता त्या मागण्या कोणत्या आहेत? तर त्यातली प्रमुख मागणी सांगायची झाली तर ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा, आई जिजाऊंचा, छत्रपती संभाजी राजांचा जो वेळोवेळी अवमान होतो, त्यांच्या इतिहासाचं विकृतीकरण होतं, त्यांच्या संदर्भामध्ये तो दखलपात्र गुन्हा ठरावा, तो अजामीनपात्र असावा आणि किमान या गुन्ह्यासाठी 10 वर्षाची शिक्षा असावी, असा एक कायदा करावा, अशी मागणी उदयनराजे भोसले यांनी केली. आता राज्याचेही गृहमंत्री आणि देशाचेही गृहमंत्री या ठिकाणी रायगडावर होते, मग ते या मागणीकडे कसे पाहणार होते की छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांना जर खरोखर देवेंद्र फडणवीसांनी राज्यामध्ये एखादा कायदा आणला तर त्या कायद्याअंतर्गत सर्वात अगोदर मोठे गुन्हेगार कोण ठरणार आहे?
ते बहुजन ओबीसी वगैरे कोणी ठरणार नाहीत. मग ते सर्वात मोठा अगोदर गुन्हा कोणावर होईल? मिलिंद एकबोटे असतील, संभाजी भिडे असतील, हे कोरटकरासारखे, सोलापूरकरांसारखे असतील. मग जर असा गुन्हा जर आपण कायदा आणला असा विधिमंडळामध्ये आणि तो जर खरोखर पास केला तर यामध्ये आपल्याच पाहुण्या रावळ्यांची अडचण होईल की काय? आणि त्यांना त्यांचं स्वातंत्र्य जे छत्रपती शिवाजी महाराजांचं, आई जिजाऊंचं, छत्रपती संभाजी राजांचा जो ते अवमान करतात वेळोवेळी, त्यांचं त्या स्वातंत्र्यावर गदा येईल का? आणि मग आपल्याच पाहुण्या रावळ्यांची गुची आपल्याच हाताने देवेंद्र फडणवीस कसे करू शकतील? नाही ना करू शकणार. आणि मग ही मागणी म्हणजे ही मान्य होणारी होती का? अजिबात नाही. आता दुसरी मागणी अगदी याच धर्तीवरची आहे. उदयनराजे भोसले म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो इतिहास आहे आणि त्या त्या इतिहासाचं हे जेवढे इतिहासकार आहेत त्यांची एक समिती नेमावी आणि एक शासनमान्य असा इतिहास तयार करावा. आता जर सर्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतारीख ठरवण्याकरता जशी एक समिती, सरकारी समिती स्थापन झाली होती, तो वाद मिटल्यामुळे अनेक ज्या शिवजयंत्या पार पडत होत्या त्या संख्या कमी झाली. 19 फेब्रुवारी ठरली, म्हणजे जे मतांतर होती ती कमी झाली. पण आता असाच जर कायदा, एक शासनमान्य जर इतिहास आला आणि त्याच्या विरोधामध्ये काही लिहायचं म्हटलं तर लिहिणारे कोण आहेत? छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विकृतीकरण करणाऱ्यामध्ये कोण कोण आहेत? मग असा जर कायदा आणला तर मग इथून पाठीमागे अगदी पुरंदरेपासून तर ते भिडेपर्यंत ते ते ज्यांनी ज्यांनी इतिहास लिहिला ती मंडळी कोण कोण आहेत बघा, त्यांनी जे बखरी आहेत, मग असे जी लोक आहेत या लोकांना आणि पुन्हा जर नवीन ज्यांना लांछन लावायचं आहे, चुकीचं लिहायचं आहे, म्हणजे अक्षरशः जुना जो इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, जो की जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि त्यांचं इतिहास विकृत करण्याचा मुख्य हेतू ठेवून डोळ्यासमोर ठेवून लिहिलेला आहे, तो बाद होणार. आणि असा जर इतिहास बाद जर झाला तर मग आपली जी मंडळी आहे, गोत्र सगोत्र मंडळी, ती दुखावली जाणार. मग अशी अडचण कोण करून घेणार? देवेंद्र फडणवीस अशी अडचण करूनच घेऊ शकत नाहीत. म्हणजे कसं की मलाही वाटतं देवेंद्र फडणवीस यावर उत्तर देताना, अमितभाई शहा तर यावर म्हणलेच नाही काय की, पण देवेंद्र फडणवीस म्हणाले की जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करतात त्यांना टकमक टोकावरून खाली ढकलून द्यावं असं वाटतं.
पण कायदा आणि सुव्यवस्था म्हणजे कायदा आहे ना, माझे हात कायद्याने बांधलेत असं त्यांना म्हणायचं होतं. अहो मग तेच तर म्हणतायत उदयनराजे भोसले, तुमचे हात जे कायद्याने बांधलेत आणि तुम्हाला जे टकमक टोकावरून खाली ढकलून देण्याची जी म्हणजे परवानगी मिळत नाही कायद्याने हात बांधल्यामुळे, तेच तुमचे हात मोकळे करण्यासाठी उदयनराजे भोसले म्हणतायत की विधिमंडळामध्ये असा कायदा आणा, तो कायदा पास करा, मग शिक्षा देणं ही न्यायाला धरून होईल, कायद्याला धरून होईल. पण मग तो तसा आणायचा का ना आणायचा आता हे तुम्हीच ठरवा. आता वाघ्या कुत्र्याचा पुतळा जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगदी समाधी शेजारी बसवलाय, उदयनराजे भोसले म्हणतात की अरे त्याचे एवढे मोठे लांब कान आहेत, ती ब्रिटिशांची कुत्री वाटते, एका दणक्यात काढून फेकून द्यायला पाहिजे. पण परंतु या मागण्याकडे एका विशिष्ट वर्गाचे हितसंबंध दुखावले जातील, यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडे जे काही इतिहास विकृत करायचा आहे त्यांना संधी मिळणार नाही आणि अवमान करणारी मंडळी ही फार दूरची नाही आहेत, आपल्याच जवळच्या संघटनांच्या गोटातली आहेत, आपल्या मातृसंस्थेतल्या गोटातली आहेत. मग अशा वेळी सर्वांची गोची करून घेणं शक्य आहे का? म्हणजे ते भाजपला, देवेंद्र फडणवीसांना अथवा अमित शहांना ते शक्य आहे का? म्हणून छत्रपती उदयनराजे भोसले यांनी ज्या मागण्या मागितल्या त्या मागण्या त्यांनाही कदाचित माहिती असावं ह्या माझ्या मागण्या मान्य होणार नाहीत, परंतु त्यांनी या मागण्या महाराष्ट्रातल्या जनतेसमोर फेकलेल्या, टाकल्या आहेत. आता त्यावर काय निर्णय होतात हे आता आपल्याला दिसलच, परंतु एकंदरीतरित्या या मागण्या छत्रपती उदयनराजे भोसले यांनी भर कार्यक्रमात रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं ज्या मांडल्यात, मागितल्यात, त्या देवेंद्र फडणवीस आणि अमितभाई शहा यांचं पितळ उघडं पाडणाऱ्या होत्या का? आणि त्या मान्य केल्या जातील का भविष्यामध्ये यांच्याकडनं? आपल्याला काय वाटतं, होतील का नाही? कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.